सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याची दुरुस्ती तसेच पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा गंभीर आरोप मराठा महासंघाने केला आहे. विशेष म्हणजे नियमापेक्षा जास्त कालावधी लावूनही कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. या कामासाठी मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करण्यात आला असताना प्रत्यक्षात मात्र काम अनपेक्षित दर्जाचे नसल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. मराठा महासंघाचे असे म्हणणे आहे की चबुतऱ्याची दुरुस्ती, वापरण्यात आलेली सामग्री तसेच परिसरातील सौंदर्यीकरण अत्यंत हलक्या दर्जाचे असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाची त्रयस्थ व स्वतंत्र संस्थेमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी, अशी ठाम मागणी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दास शेळके यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन केला जाणार नाही, तसेच सार्वजनिक निधीचा गैरवापर झाल्यास जबाबदारावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशीही मागणी त्यांनी यावेळी केली. दरम्यान या प्रकरणामुळे शहरात संतापाची लाट पसरली असून संबंधित यंत्रणांनी तातडीने दखल घ्यावी, अशी मागणी शिवप्रेमीकडून होत आहे.
सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा उभा आहे तो पुतळा मुंबईचे प्रसिद्ध आर्टिस्ट श्री कैलासवासी श्याम सारंग यांनी बनविलेला आहे आणि त्या पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम सोलापूरचे महापौर माननीय विश्वनाथ सिद्धरामप्पा बनशेट्टी होते त्यावेळेस महापौर आणि त्यांच्या कारकिर्दीत हा पुतळा उभा केला गेला. त्यानंतर श- तो पुतळा थोडासा काही कारणास्तव बाजूला सरकवला गेला. ती घटना एकोणीसशे त्र्याण्णव सालची आहे आणि त्यावेळेस महापौर होते मनोहर सपाटे. अशा पद्धतीनं ते पुतळा सरकवत असताना सुद्धा कामामध्ये हेळसांड व्हायला लागली, पुतळ्याची दुरावस्था होत होती. त्यावेळेस मध्यरात्री मी आणि कैलासवासी सुभाष भीमराव जगताप, जुनी पोलीस लाईन, आम्ही दोघांनी त्यावेळेस काम थांबवलं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की तुम्ही अशा पद्धतीनं काम का करायला लागलात म्हणून. तेव्हा त्यावेळेस त्यांनी आमच्यावर पोलीस पाठवले आणि पोलिसांच्या मार्फत आम्हाला धमकी सुद्धा दिली की तुमच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू म्हणून. पण आम्ही त्या धमकीला घाबरलो नाही. आम्ही आमच्या मागणीवर ठाम होतो आणि सन्मानानं कशा पद्धतीनं तो पुतळा बाजूला काढता येईल याबाबत आम्ही सकाळपर्यंत तिथं थांबून ते व्यवस्थित करून घेतलं. आणि एवढं होत असताना काही पोलीस अधिकारी सुद्धा संपर्कात आले तेवढ्या धावपळीत आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही दोघं जे काम करत आहात ते अतिशय योग्य आहे तुमचं म्हणणं योग्य आहे, परंतु आमच्या अंगावर वर्दी असल्यामुळं आम्हाला अशा पद्धतीचं तिथं बोलता काही येत नाही. आम्हाला समाधान वाटलं की म्हणजे आम्ही त्या काळात जी भूमिका घेतली होती ती योग्य आहे. मा नंतरच्या काळात, अलीकडच्या काळात रत्नागिरी जिल्हा मालवण या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा उभा केलेला होता स समुद्राच्या कडेला. परंतु काही कालावधीतच तो पुतळा चबुतऱ्यातून निसटून तो खाली पडला आणि तो पुतळा भंग पावला. आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला जाग आली की महाराष्ट्रामध्ये जे काय युग पुरुष असतील किंवा मोठी माणसं असतील त्यांचे जे काय महत्वाचे पुतळे आहेत त्या पुतळ्यांचं स्ट्रक्चर ऑडिट करावं म्हणून महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतला आणि त्यामध्ये आपला चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळ्याचा त्याच्यामध्ये नंबर त्याच्यात समावेश झाला. यशवंतराव चव्हाणांचा पुतळा सोलापुरातला तो सुद्धा समावेश झाला. परंतु स्ट्रक्चर ऑडिट करत असताना महा ठरल्यानंतर महापालिकेमध्ये दोन बैठका महापालिकेनं सोलापूर शहरातील शिव ठराविक शिवप्रेमींची बैठक तिथं बोलावली होती. अनेक शिवप्रेमींनी तिथं सूचना केल्या. मी सुद्धा हा पुतळा कसा बसला आहे हे बघणारा मी त्या उपस्थितांच्या पैकी मी एकमेव साक्षीदार होतो. कुणी सुद्धा त्यावेळेस कसं काम झाले, कसं बसवला गेला हे कुणी पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे मी तिथं स्क्रीनवर योग्य प्रकारे तिथल्या अधिकाऱ्यांना महापालिकेच्या सांगितलं की अशा अशा पद्धतीनं हा पुतळा बसलेला आहे आणि समजा भविष्यात तुम्हाला जर काही या बाबतीत काही माहिती पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही मला संपर्क साधा, मी तुमच्या बरोबर तुम्हाला येऊन भेटायला तयार आहे. परंतु तसं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही आणि महापालिकेनं नंतर ते काम सुरू केलं आणि इतका वेळ लागलाय त्या कामाला. अनेक महत्वाच्या घटना झाल्या, शिवजयंती झाली, आता परत दुसरी शिवजयंती दोन हजार सव्वीस ची यायला आलेली आहे. पाळणा कार्यक्रम सुद्धा तसाच पडदा लावून केला गेला. महत्वाच्या ज्या काही घटना झाल्या ऐतिहासिक त्यावेळेस हार अर्पण करताना करायला सुद्धा आला नाही. म्हणजे नुसतं रेंगाळलेलं काम आहे, ढकला ढकलीच चालू आहे. आता परवा काही संघटनांनी महापालिकेला हा जाब विचारला तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की दहा जानेवारीला कसल्याही परिस्थितीत आम्ही पुतळा तयार करू करून तयार ठेवू आणि अशा पद्धतीचं ते पत्र सुद्धा त्यांच्याकडे दिलेलं आहे. परंतु ज्यांनी पत्र घेतलं किंवा त्यांच्याकडून शब्द घेतला ते गपच राहिलेत. मग का गप्प राहिलेत ते मला काय माहित नाही. अशा पद्धतीनं हे एकंदर परिस्थिती आहे.
मूळ चबुतरा जो होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या चबुतऱ्याची फक्त डागडुजी केली. अत्यंत धोकादायक प्रकार महापालिकेनं इथं अवलंबलेला आहे, कारण चबुतरा आहे तसाच ठेवलाय, डागडुजी केली आहे आणि महाराजांच्या कडेनं नुसते पिलर उभा केलेत, स्लॅब घालून जागा पुढं थोडी वाढवली, बाजूला थोडी वाढवली, परंतु ज्या चबुतऱ्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या चबुतरा भक्कम कसा होईल हे पाहिलेलं नाहीये. अशा पद्धतीनं ते काम चालू आहे. आज महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं सुद्धा काम चालू आहे, परंतु तो पूर्ण पुतळा काढून स्टोअरमध्ये ठेवलेला आहे आणि तो चबुतरा पूर्ण नष्ट केला नवीन चबुतरा उभा करायचं काम तिथं होणार आहे. अशा पद्धतीनं तो चबुतरा भक्कम होणार आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या चबुतऱ्याला फक्त डागडुजी केलेली आहे, भक्कमपणा नाही. तो किती दिवस टिकेल वगैरे काही सांगता येत नाही. याला जबाबदार कोण असा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होतो. अनेक शिवप्रेमींच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता कंपाऊंड वॉलचं जे काम आहे, ज्या काही तिथं टाईल्स काही बसवलेले आहेत, अतिशय घाणेरड्या बसवलेल्या आहेत. कारण कुठल्याही छत्रपती शिवाजी महाराजांचा चबुतराच्या बाहेर जी कंपाऊंड वॉल असते ती दग दगडी टाईप दिसावी अशा पद्धतीनं तो चबुतरा असतो. काही ऐतिहासिक घटना दर्शवणारा चबुतरा असतो, म्हणजे त्याचं भव्यपणा आणि गडासारखा देखावा दिसावा अशा पद्धतीचं ते कंपाऊंड वॉल असतं. परंतु हे कंपाऊंड वॉल अतिशय घाणेरडं केलेलं आहे, काही त्याला अर्थ नाही, नुसतं चमक धमक तशा पद्धतीने केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की काही लोकांनी तिथं व्हिजिट दिली, ते बघितले, परंतु शिवप्रेमींच्या समोर तिथं नेमकं काय चाललंय त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त अधिकाऱ्यांना बोलवायचं, ते बघायचं, पुढं काय झालं, त्यांना त्यांचा अभ्यास आहे का तिथल्या कामाचा किंवा इतिहासाचा काय अभ्यास आहे का, फक्त अधिकाऱ्यांची लागे बांधे असल्यामुळे याच त्यांच्या बरोबर शूट करायचं, टाकायचं, पुढं काय झालं. तुम्ही त्या भक्कमपणाच्या बाबतीत काही प्रश्न उपस्थित केले का? कारण शेवटी तुम्ही पण शिवप्रेमी आहेत, मी पण शिवप्रेमी आहे. हे काम होणं अत्यंत महत्वाचं आहे. त्या बाबतीत आपण काय केलं का, हा एक विषय आहे. आणि आता जे तिथं मटेरियल वापरलेलं आहे, अतिशय लो क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. वाळूमध्ये काम व्हायला पाहिजे होतं, वाळूमध्ये काम झालेलं नाही. सगळं डस्ट का क्रश काय म्हणतात त्यात झालेलं आहे. टाईल्स बसवताना केमिकल वापरायला पाहिजे, केमिकल वापरलेलं नाहीये. अशा पद्धतीचं हे काम चाललेलं आहे. हे सगळं बघता असं वाटतं की आता एखाद्या महत्वाच्या या क्षेत्रातल्या कन्स्ट्रक्शन क्षेत्रातल्या एखाद्या संस्थेकडून या कामाचं ऑडिट होणं अत्यंत गरजेचं आहे. त्रयस्थ ती कंपनी असावी, त्रयस्थ ते मंडळी असावीत आणि त्या तज्ज्ञ लोकांच्याकडून याचं ऑडिट होणं अत्यंत गरजेचं आहे, तरच ते त्याच्यातून आउटपुट काहीतरी निघू शकेल. आणि अशा पद्धतीनं हे राहिलं तर सगळे शिवप्रेमी महापालिकेच्या विरोधात, संबंधिताच्या विरोधात लोकशाही पद्धतीनं आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.